नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधला जो महागोंधळ महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाला तो अभूतपूर्व होता. सत्ता, संधी साधूपणा, लोकशाहीचं झालेलं, त्यामुळे अधपतन या सर्वच आहेत आणि यात सामान्य माणूस हा फसत चाललाय का, यावर माजी प्रधान सचिव महेश झगडे सरांनी वर्तमानपत्रात लेखही लिहिला. लोकांचं प्रबोधन होईल अशा पद्धतीची त्यांची मांडणी असते. आज या सगळ्या संधीसाधू राजकारणामध्ये मूळ मराठी माणसांचे किंवा या महाराष्ट्रात राहणाऱ्या माणसांचे मुद्दे काय जीवन मरणाचे, त्यांच्या समस्या कुठल्या आहेत आणि नागरिक प्रश्न या निवडणुकीमध्ये ऐरणीवर का येत नाही, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. वजा चर्चा असेल. महेश झगडे सर, खूप स्वागत आहे आपलं.
Thank you.
आपण पाहिलं की लोकसभा आणि विधानसभा या दोन निवडणुका महाराष्ट्रामध्ये झाल्या. त्यापूर्वीची राजकीय परिस्थिती सुद्धा आपण पाहिली, पक्ष फुटले, राष्ट्रवादी, शिवसेना. पण स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कडेलोट झाला आणि खूप वेगवेगळ्या गोष्टी या आपल्यासमोर आता येऊन त्याचा सामना आपल्याला करावा लागतोय. आणि यात मूळ प्रश्न सामान्य माणसांचे हे अजिबात ऐरणीवर येताना दिसत नाही. सामान्य माणूस हा चहोबाजूनी फसलेला दिसतोय. त्याला या बदलत्या राजकारणामुळे आपला काय तोटा झाला हे कळत नाही, उमजत नाही आहे की तो वाहवत चाललेला आहे या राजकारणामध्ये.
प्रश्न असा आहे की आपण ज्यावेळेस लोकशाही व्यवस्था स्वीकारली आणि त्यावेळेस लोकशाहीमध्ये मग जे केंद्र शासन, राज्य शासन आणि स्थानिक स्वराज्य संस्था हे सुद्धा शासनच आहे. त्याला संविधानाच्या भाषेमध्ये केंद्र शासन आणि राज्य शासन इतकाच दर्जा स्थानिक प्रश्नाच्या बाबतीमध्ये संविधानाने दिलेला आहे. त्यामुळे आता स्थानिक प्रश्न स्थानिकरित्या सोडवले जावेत. स्थानिक प्रश्न हे दिल्लीकरांना समजणार नाही, स्थानिक प्रश्न हे मुंबईतील शासनाला समजणार नाहीत. म्हणून स्थानिकरित्या शासन असून त्यांनी त्याची सोडवणूक करावी अशी या संविधानामध्ये केलेल्या दुरुस्तीमध्ये अपेक्षा होती. त्याच्यामध्ये दोन भाग होत आहे. एक तर भारतामध्ये जे काही आता आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये जे नागरीकरण झालेलं आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात नागरीकरण होत आहे आणि महाराष्ट्र देशातील सगळ्यात जास्त नागरीकरण झालेला राज्य आहे आणि हे जो नागरीकरणाचा वेग आहे तो आणखी वाढणार आहे आणि पुढच्या 3-4 दशकामध्ये, काही लोकांच्या मध्ये 3 दशकाच्या आतच महाराष्ट्राची लोकसंख्या ही 70% ही शहरामध्ये असणार आहे. त्यामुळे टर्बो नागरीकरण होणार आहे.
त्यामुळे दोन प्रश्न आहेत. एक तर आहे तीच व्यवस्था, म्हणजे सध्याचे प्रश्न त्याची सोडवणूक करणं आणि भविष्यामध्ये जी नवीन लोकसंख्या येऊ घातलेली आहे शहरामध्ये आणि ते येणारच आहे, त्यांची कशी व्यवस्था लावायची, हे खरं म्हणजे दोन महत्वाचे महाकाय असे प्रश्न समोर आहेत. पण हे दोन्ही प्रश्न व्यवस्थेपुढे, नागरिकांच्या पुढे आणि राजकीय सत्तेपुढे कोणाच्या समोर नाही आहेत. राजकीय लोकांच्या पुढे काय आहे फक्त की निवडणुका जिंकणे, याच्या पलीकडे मला तरी काही आता वाटत नाही की निवडणुका जिंकणे. खरं म्हणजे की हे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या बाबतीत ते खरंच निरक्षर आहेत का, समस्या निरक्षरमध्ये आहे का, नागरिकांच्या मध्ये समस्या निरक्षरता आहे का? खरं म्हणजे हा एक महत्वाचा प्रश्न आणि मला बऱ्याच वेळी जाणवतं की ज्यावेळेस शहरांच्या विकासाबाबत चर्चा केली जाते, फार तुटपुंजी चर्चा होते की निश्चित काय आहे शहराच्या मध्ये. खरं म्हणजे असं आहे की शहरांचे प्रश्न काय आहेत ते समजून घेण्याची खरं म्हणजे की राजकीय नेतृत्वाने, राजकीय पक्षांनी, प्रशासनाने, विशेषतः नोकरशाहीने आणि मग नागरिकांनी एकत्रित बसून हे केलं पाहिजे की आमच्या प्रत्येक शहराचे प्रश्न काय आहेत आणि ते स्थानिक स्वराज्य संस्थेचं कर्तव्य आहे आणि तसं अपेक्षित संविधानामध्ये केलेलं आहे. आज ते घडतंय का? आज तसं घडत नाहीये. निवडणुका फक्त कशासाठी लढवल्या जातात? हा वाईट, तो चांगला, हा आमच्या बरोबर आहे, तो आमच्या बरोबर नाही, त्यांनी इतकी पापं केली मागे, आम्ही त्यांची पापं बाहेर काढू, या गोंगाटामध्ये तो गेलेला आहे आणि नागरिक याच्यामध्ये पूर्णपणे हरवलेला आहे. मला वाटतं की नागरिकांच्या हातून ही निवडणूक पूर्णपणे गेलेली आहे आणि आता जे काही येणार आहे ते नागरिक समस्या सोडवणुकीसाठी येणार आहे का सत्ता मिळवण्यासाठी हे नागरिक स्वराज्य संस्थांमधलं शासन येणार आहे, हा म्हणजे प्रश्न करण्याचं कारण नाही आहे. तर समस्या निराकरणासाठी हे असणार नाही, कारण समस्या त्यांनी मांडल्याच नाही आहेत आणि त्याच्यावर आम्ही काय करणार आहोत ते केलंच नाही. ढोबळमनाने काही पक्षांनी केलं असेल, उदाहरणार्थ की पुण्यामध्ये त्यांनी केलंय की आम्ही मेट्रो फ्री करू आणि तुमचं बस फ्री करू, हे प्रश्न आहेत का? खरं म्हणजे की हे इतकं वरवरचं आहे सगळं की बऱ्याच ठिकाणी की जे मूलभूत प्रश्न आहेत ते असे असे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाची उकल आम्ही अशी करणार आहोत आणि त्याच्यासाठी इतका निधी आहे, तो निधी आम्ही असा वापरणार आहोत आणि त्या पद्धतीने पुढच्या 5 वर्षाचं आमचं नियोजन असं असं आहे, असं पक्षांनी सांगून त्या या सगळ्या गोष्टींच्या मध्ये खरं म्हणजे की निवडणूक
हरकत नाही. आता मुद्दा असा आहे की तुम्ही लेखामध्ये नोबेल पारितोषिक विजेते अर्थतज्ञ जोसेफ स्टिग्लिट्झ यांचा एक कोट वापरला की लोकशाही 1% लोकांची 1% लोकांनी चालवलेली आहे आणि 1% लोकांसाठी अशी बनली आहे. हे चित्र तुम्हाला महाराष्ट्रात का जाणवतं?
याचं असं आहे की मी हे म्हणजे की केवळ जोसेफ स्टिग्लिट्स यांनीच असं म्हटलेलं नाहीये की, पण आता बहुतेकांचे असं हे आहे की लोकशाही ही धनिकांची बटीक झालेली आहे. आणि धनिकांची बटीक याच्यासाठी की जी सत्ता आहे ती ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे व्यवस्था वाकवण्याची ताकद आहे, अशाकडे केवळ भारतात किंवा महाराष्ट्रात नाही, जगभर तसं झालेलं आहे. आणि लोकशाहीला तसं पाहिलं तर हे मी म्हणत नाहीये, पण काही इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिटचे दरवर्षी जे काही लोकशाहीचा निर्देशांक असतो तो खाली खाली होत चाललेला आहे. आणि 2024च्या निर्देशांकानुसार जगातले फक्त 6% लोक हे खऱ्या लोकशाहीमध्ये आहेत, बाकीचे लोक नाही आहेत. मग हे असं का झालं? तर याच्यामुळे झालेलं आहे की लोकशाहीचा महत्वाचा हे असं होता की सगळ्यांना समान, म्हणजे जास्तीत जास्त लोक जे असतील त्या लोकांनी चालवलेली व्यवस्था. आता जास्तीत जास्त लोक कोण असतात? जास्तीत जास्त लोक म्हणजे आर्थिक किंवा सामाजिक ज्यांच्यावरती खरं म्हणजे की ज्यांचं ताकद नाही, आर्थिक कमी ताकद आहे, सामाजिक कमी ताकद, अशा लोकांची व्यवस्था असते ती. पण तसे अलीकडे ते सत्तेमध्ये आहेत का? ते सत्तेमध्ये नाही आहेत. जगामध्ये 15 ऑगस्ट 1971 नंतर जे काही आर्थिक स्थित्यंतर घडलेलं आहे आणि त्याच्यामुळे मग पैशांचा प्रभाव, भांडवलशाहीचा प्रभाव हा सर्वदूर पोहोचलेला आहे आणि तो सुद्धा लोकशाहीवरती आलेला आहे आणि लोकशाही ही धनिकांची बटीक बनलेली आहे. आता जे काही झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये या निवडणुकामध्ये, तर पैशाचा सर्रास वापर होतोय. काही ठिकाणी लोक कसे होतात की निवडून तिथे त्यांना विरोधकच मिळत नाहीत. विरोधक का मिळत नाहीयेत? विनविरोध का होतंय? तर त्यांनी त्यांची उमेदवारीच मागे काढून घेतात. कशासाठी घेतायत हे सगळ्यांना माहिती आहे या सगळ्यामध्ये. दुसरं असं आहे की यामध्ये जो पैसा वापरला जातो, तुम्ही ज्या जाहिराती बघितल्या असतील वर्तमानपत्रातल्या किंवा चॅनलवरच्या जाहिराती बघितल्या असतील किंवा ज्या पद्धतीचे प्रचार केला जातो, याच्यावरती जो वारेमाप पैसा खर्च केला जातो. आणि आता हे काही हे राहिलेलं नाही, एका पक्षाने दुसऱ्या पक्षाचे उमेदवार पैसे वाटताना पकडलेले आहेतच. आणि हे सगळ्यांना खरं म्हणजे की आपण केवळ असं डोळे झाकून हे करणार नाही की पैशाचा वापर होत नाही, पैशाचा वापर होतो. 2004 मध्ये ज्यावेळेस मी जिल्हाधिकारी म्हणून नाशिक असताना पुणे नाशिक महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस मी स्वतः झोपडपट्ट्यामध्ये फिरलो तर पैसे वाटले जात होते. त्यामुळे हे असं नाही, पण याच्यासाठी यंत्रणा आहे का? मग ते यंत्रणा तिथे काहीही नाहीये, यंत्रणा अस्तित्वात नाहीये. मला असं वाटतं की सध्या पैशाच्या वर्चस्वाने हे सगळं याच्यामध्ये पूर्ण त्याला झाकोळून टाकलेलं आहे. आणि याच्यामध्ये जर नागरिकांनी याच्याकडे लक्ष दिलं नाही तर मला वाटतं की ही व्यवस्था आणखी यापुढे विदारक होत जाईल.
म्हणजे काही मुद्द्यांची तुम्ही मांडणी केली, काही मुद्दे आपल्याला समाजामध्ये पाहायला मिळतात की लोकशाहीच्या गर्भातच प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. लोकशाही फक्त नावापुरती उरली आहे का, असा प्रश्न एक मोठा गंभीर निर्माण झाला महाराष्ट्रासमोर. आणि विशेषतः महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे हा प्रश्न आणखी गंभीर झाला आहे. आता महाराष्ट्रातलं राजकारण हे अस्थिर, संधीसाधू, त्यात पैशाचा प्रचंड मोठ्या प्रमाणात वापर आणि तत्वहीन, पार्टी विथ डिफरन्सही काही फारसा राहिलेला नाही. आणि पक्षांतर हा अपवाद न राहता ती एक व्यवस्था बनली आहे. आयाराम गयाराम ही संस्कृती प्रचंड मोठ्या प्रमाणात बळावत चालली आहे. अनेक वर्षांपासून कार्यकर्ते काम करत असतात एखाद्या पक्षासाठी, निवडणुकांपूर्वी पक्ष बदलले जातात, नव्या नेत्यांना, नव्या उमेदवारांना संधी दिली जाते आणि कार्यकर्त्यांची निष्ठा डावलून पैसे आणि प्रभाव असलेल्या आयात उमेदवारांना तिकीट दिलं जातं. आणि निष्ठा हा शब्द खरं तर भाषणापुरती उरल्याचा आपल्याला पाहायला मिळतंय. सत्ता, लालसा आणि संधी साधूपणा या बळावत चाललेल्या अत्यंत वाईट आणि अनैतिक गोष्टी आहेत. आणि मग विचारधारा ही केवळ मुखवट्यापुरती शिल्लक राहते आपण असं म्हणतो. आता हे सगळं समाजामध्ये सुरू असताना तुम्ही त्याचं एक वेगळ्या पद्धतीनं चिंतन करता आहात. राज्य सरकारमध्ये तुम्ही वेगवेगळ्या कामही केलेलं आहे, समाजाला पाहिलं, नेत्यांना पाहिलं, राजकारण्यांना पाहिलं. मला एक गोष्ट साधारणतः ही स्पष्टपणे दिसते की लोकांची मानसिकता सुद्धा बदलत. माझ्या प्रश्नावर मी एकत्र आलं पाहिजे, माझ्या सोसायटींचं एक फेडरेशन तयार केलं गेलं पाहिजे, त्यातून मी नगरसेवक, आमदार यांना प्रश्न विचारले पाहिजे किंवा त्याच्या दरबारात जाऊन, दरबार म्हणणार नाही, त्याच्या कार्यालयात जाऊन त्यांना प्रश्न विचारले पाहिजे की असे प्रश्न असू शकतात. हा जो एक सोशल जो एक प्रकार होता गेल्या अनेक वर्षांमध्ये काही वेळा आपण पाहत होतो स्पष्टपणे, तो कुठे दिसत नाहीये का? त्याचा अभाव सुद्धा खूप खटकतो आणि ती जास्त दुःखद बाब आहे. या लोकांचा हवाला कायम नेते लोक देत असतात.
बरोबर आहे की सध्या जे लोकांनी लोक मुवमेंट, लोक चळवळ जी करायला पाहिजे की जे काही चाललेलं आहे चुकीचं चाललेलं आहे, ते चुकीचं होऊ नये म्हणून राजकारणामध्ये चुकीच्या प्रथा पडू नयेत, आयाराम गयाराम होऊ नये आणि जो आयाराम गयारामचा नेहमी नेहमी त्यामुळे एका पक्षातून दुसऱ्या तलाव खरं म्हणजे निवडणुकीच्या प्रक्रियेतून त्याला बाहेर फेकला गेला पाहिजे, अशी आपल्याकडे परिस्थिती होत नाही. कारण त्याला म्हणजे तशी लोकांच्या मध्ये त्यांना माहिती नाही काही आयाराम गयाराम आहे, त्यांना माहिती आहे, पण शेवटी काय तिथे की पैसा जिंकतो. मी तर खरं म्हणजे की हे सत्तेसाठी चाललेलं असं म्हणत नाही, हे सगळं पैशासाठी चाललेलं आहे. आणि मग मी एक त्याच्यामध्ये एक उदाहरण दिलं की एका महानगरपालिकेमध्ये वेगवेगळ्या पक्षातून गेलेले एक माजी खासदार कॉर्पोरेटर होते, त्यांनी एका दोन पक्षातील दोन पक्ष एकत्र आल्यामुळे खूप जल्लोष केला, दोन भाऊ एकत्र आले म्हणून. आणि दुसऱ्याच दिवशी ज्या पक्षाला खरं म्हणजे टीका त्यांच्या पक्षामध्ये गेले. म्हणजे इथपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. परिस्थिती अशी आहे की हे लोकांना माहित नाही, की हे लोकांना माहिती आहे, पण लोक तिकडे खरं म्हणजे दुर्लक्ष.
की शेवटी त्यांचं असं वाटतं की शेवटी पैसा जिंकणार आहे, कारण जे पैशासाठी चाललेलं आहे ते पैशामुळे होतं. पण मला असं वाटतं की खरं म्हणजे जर हे बदलायचं असेल तर इथे लोक चळवळ झाल्याशिवाय आता हे बदलणार नाही. त्याच्यामध्ये किती कुठलाही पक्ष जरी सत्तेवरती आला तर त्यांना शेवटी निवडून यायचं असतं आणि मग ते या चाकोरीतून जातात. ती चाकोरी आहे पैशाची चाकोरी आहे. आणि मग जसं मी अगोदर म्हटलं की लोकशाही ही पैशाची बटीक झालेली आहे, ती बटीक कुठेतरी बाहेर काढायची असेल ती केवळ लोक चळवळ चालू शकते. या देशामध्ये लोक चळवळी खूप पाहिलेल्या आहेत, पण ही लोक चळवळ प्रचंड मोठ्या प्रमाणात जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मला वाटतं की याची ही जी गोष्ट, ही बाब जी आहे ती अतिशय विदारक विद्रूप अवस्थेकडे जाणार आहे. आणि आपण हे फक्त बघतो आहोत की मागच्या वेळेसपेक्षा आता झालं, पण कोण करते का कोणी समाज माध्यमावरती चर्चा करण्यापेक्षा चर्चा करण्यापलीकडे किंवा मग कुठेतरी सकाळी जॉगिंग करण्याच्या किंवा चालण्याच्या वेळेस जे काही चर्चा होतात त्याच्या पलीकडे कुठेही जात नाही.
बरं, राजकीय पक्षांचे नेते धुरंधर आणि ते सातत्यानं विकासाचं व्हिजन पुढे ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्याकडे थिंक टँक नाही आहेत का? तर त्यांच्याकडे सुद्धा थिंक टँक आहे प्रत्येक पक्षाकडे. पण मग एकीकडे विकासाचे जे काही मुद्दे असतात, आपापला अजेंडा पुढे जाहीरनामा, मॅनिफेस्टो लोक असताना जो सगळा आपला भोवताल आहे, माध्यम म्हणा, सोशल मीडिया आणि समाजात चालणारी चर्चा आणि या समाजातले आम जनता जी कार्यकर्ता म्हणून, पदाधिकारी म्हणून वेगवेगळ्या अनेक पक्षांमध्ये विभागली गेली सुद्धा आहे. कारण अनेक ठिकाणी आपल्याला त्यांची गर्दी सभांना दिसते, मोर्चांना, म्हणजे वेगवेगळ्या कार्यक्रमांना दिसते. त्याच्यामुळे यांना लाभणारे सुद्धा कार्यकर्ते समाजातलेच आणि ते मोठ्या प्रमाणात तरुण सुद्धा आहे. आता असं सगळं असताना सुद्धा जो आपला भोवताल आहे हा आरोप प्रत्यारोपानं, वादविवादानं, उखाळ्या पाखाळ्यानं का व्यापून जातो? आणि शेवटी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं की भांडणं इतकी टोकाला गेली की मारामारी होते, पळवापळवी होते, पैसे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाटले जाते, पकडतायत, कोणी त्याचे व्हिडिओ समाजासमोर आणण्याचा प्रयत्न करतायत, व्हायरल करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे वैचारिक लढाईचा स्तर सुद्धा घसरला, एक मुद्दा. नागरी प्रश्न सुद्धा बाजूला पडतायत आणि वाद प्रतिवाद, आरोप प्रत्यारोप एका मर्यादेपर्यंत शिल्लक राहण्याऐवजी ते असे वरवर आल्यासारखे दिसत आहेत आणि मग लक्षात येतं की सामान्य माणूस हा फसलेला आहे.
सामान्य माणूस निश्चितपणे फसलेला आहे, कारण आता वार प्रत्यावार जे होतात ते कुणावरती होत आहेत, हे पूर्वी कधीतरी एकत्र होते किंवा कुठल्या तरी पक्षामध्ये होते, ते इकडून तिकडे गेले, ते त्या व्यवस्थेचा भाग होते. आता मी एका महानगरपालिकेचा आयुक्त होतो, तिथे जे पक्ष आयुष्यभर त्यांच्या स्थापनेपासून एकमेकाच्या विरोधात होते त्याची स्टँडिंग कमिटीमध्ये एकत्र आले, नंतर काही दिवसांनी ते फुटले, परत तिसरं ते जोडगोळी तयार झाली, परत तीन पक्ष एकत्र आले. त्यामुळे तुम्ही खरा म्हणजे की आरोप कोणावर करणार आहात की तुम्ही सत्तेमध्ये त्यांच्यामध्ये असताना तिथे तुमचा सहभाग असताना परत तुम्ही त्यांच्यावरती आरोप करणं, त्यांना असं वाटतं की जनता ही मूर्ख आहे. मूर्ख शब्द मी खरं मुद्दामून वापरतो, कारण जे सत्तेमध्ये होता आणि त्यांनी ज्या चुका केल्या त्यावेळेस तुम्ही त्यांच्याबरोबर होता आणि त्यावेळेस तुम्ही त्यांच्यावरती त्या आरोप करू शकतात. मला वाटतं की फार वाईट परिस्थिती झाली आहे. याचं कारण असं आहे की पूर्वी फक्त अर्थार्जनाच्या तीन गोष्टी होत्या, शेती होती, व्यवसाय होता आणि नोकरी होती. आता अर्थार्जनासाठी सगळ्यात मोठं साधन आणि काही न करता म्हणजे राजकारण हे झालेलं आहे. आणि या राजकारणाचा मग एक काय असतं की फार एक वास्तविक आरोप करणे, आणि ते आरोप करायला तुम्हाला काही हे लागत नाहीये की याच्या सत्यता असत्यता किंवा त्याच्यामध्ये तुमचा काय भाग आहे काही लागत नाही. आरोप करणे, बेछूट आरोप करणे, मला वाटतं की लोकशाहीचा जो निर्देशांक कमी होणार आहे हे आरोपामध्ये महाराष्ट्रामध्ये तरी तो खूप मोठ्या प्रमाणात, कारण कोणी काही आरोप करतं पण त्या आरोपामध्ये ते स्वतःही आलेले असतात, पण त्यांना कोणी विचारत नाही. ज्यांच्यावरती आरोप करता होत आहेत ते म्हणत नाही की तुम्ही आमच्याबरोबर होता जास्त म्हणून. की या सगळ्या गोष्टी आरोपांच्या आरोपामध्ये आणि त्याला दिलेल्या उत्तरामध्ये बाकी सगळं विसरून गेलेले आहेत आणि लोकांना कुठेतरी त्याच्यामध्ये मग याच्यात गुंतवून ठेवलेलं आहे की हा असं म्हणाला, त्याने त्याला तसं प्रत्युत्तर दिलेलं आहे, अमुक आहे, हे असं चालणार आहे. याच्यामध्ये मूळ प्रश्न जे आहेत खरं म्हणजे की नागरिकांनी, मतदारांनी तो फोकस कधीही सोडायला नको पाहिजे होता. आमच्या शहरांचे मूळ प्रश्न तुम्हाला समजलेले आहेत का? प्रत्येक पक्षाला समजलेले आहेत का? तुम्ही सत्तेमध्ये होता इतके वर्ष, तुम्ही त्याच्या बाबतीत काय केलं किंवा काही केलंच नाहीये. आणि जर तुम्ही सत्तेमध्ये असं म्हणता तर पूर्वी काय केलं नाही मग, आणि जर सत्तेमध्ये आला तर तुम्ही काय करणार आहात? इतकाच फोकस ठेवला पाहिजे. तुमचे आरोप प्रत्यारोप त्याला काही अर्थ राहत नाही. फक्त विकास म्हणजे काय हे तुम्ही आम्हाला सांगा, आणि विकास जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही त्याची सोडवणूक कशी करणार आहात? पण आता हा हे फार त्याच्या पलीकडे गेलेला आहे. नागरिक किंवा मतदार हे विचारण्याच्या खरं म्हणजे की ताकदीचा राहिलेला नाहीये, त्यांना कोणी विचारत नाहीये, त्यांना गृहीत धरलेलं जात आहे की मतदार आम्हाला मतं देतील किंवा देणार नाही ते भाग वेगळाच, आम्ही असंच बोलणार, आम्ही करणार, आम्ही अशाच योजना आणणार ज्या योजनांची गरजच मागणीच केलेली नाहीये की आम्हाला बस आणि मेट्रोचा प्रवास फुकट करा अशी मागणी झालेली आहे का? जी मागणीच नाहीये. उलट आम्हाला स्वच्छ पाणी द्या, आम्हाला स्वच्छ हवा द्या, आम्हाला सार्वजनिक वाहतूक व्यवस्था चांगली करा, हे असं खरं असताना जे त्याच्यामध्ये त्यांना भूलभुलैया करण्यात आलं, म्हणजे तुम्ही नागरिकांना गृहीत धरलेलं आहे, तुम्ही त्यांना रिडंडंट केलेलं आहे. इंग्लिशमध्ये सांगायचं म्हणजे की त्यांना तुम्ही पूर्णपणे त्यांचा निर्लेख केलेला आहे नागरिकांच्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आणि त्यांच्या अपेक्षांच्या बाबतीमध्ये. तुम्हाला जे वाटतं ते आम्हीच जे करणार ते बरोबर आहे. आणि मला वाटतं ह्याच्यामध्ये मग राजकीय सत्ता ही राजकीय लोकशाही सत्ता राहिलेली नाहीये, ती एक प्रकारची अशी वाईस लाईक ग्रीप असलेली अशी सत्ता आहे की जी लोकशाहीच्या याच्या संकल्पनेमध्ये बसत नाही आणि मग ते पुढे असंच चालेल. याच्यामध्ये अमुक पक्षाने केलंय का असं मी म्हणेल का, तर नाही, सगळेच पक्ष त्या पद्धतीने वागायला लागले आहेत एकदा. आणि दुसरं एक सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे सध्या काय झालेली आहे, एकदा निवडून दिल्यानंतर मग आम्ही काहीही करू, किंवा आम्ही काहीही करणार नाही, हे जे प्रकार आहे की समजा खूप आश्वासनं दिली आणि आश्वासनानंतर 5 वर्ष पुढे काहीच केलं नाही, कोणी काहीच बोलू शकत नाही, किंवा तुम्ही जे सांगितलं नाही ते केलं, तुम्हाला कोणीच काही विचारणार नाही. त्यामुळे हे जाहीरनामे, आश्वासनं याला सुद्धा तसा संविधानिक काही हे नाही आहे.
जी,
लोकांची मुवमेंट अशी पाहिजे की तुम्ही जाहीरनाम्याला संविधानिक काहीतरी स्वरूप द्या आणि जे तुम्ही आश्वासन दिले असतील ते जर तुम्ही ठराविक कालावधी पूर्ण केले नाही तर त्याच्याबद्दल जनतेला जबाब विचारण्यासाठी काहीतरी व्यवस्था केली पाहिजे.
खूप धन्यवाद. महेश झगडे यांच्याशी आमची चर्चा, त्यांची ही मुलाखत तुम्हाला काहीतरी शिकून जाणारी आहे, कारण तुम्ही मतदान करणार आहात तर मतदान करताना तुम्ही उमेदवाराकडे पाहिलं पाहिजे, आजूबाजूच्या सगळ्या वातावरणाकडे अत्यंत डोळसपणे पाहिलं पाहिजे, तुमच्या नागरिक समस्यांना कोण वाचा फोडतोय याची जाणीव मात्र ठेवली पाहिजे आणि तुमचा हक्क बजावताना तुम्ही सगळ्याच या गोष्टींचा अत्यंत पोटतिडकीनं, गंभीरतेनं त्याचा विचार केला पाहिजे. निवडणुका येतील जातील, पण मुळात नागरी प्रश्न आणि त्याचं महत्व हे अबाधित राहणं महत्वाचं आहे, कारण लोकशाही त्यामुळेच मजबूत राहू शकते. तुम्ही तुमची मतं मध्ये जरूर नोंदवा आणि मुलाखत तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. याशिवाय नवे डिजिटल चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम, फेसबुक हे दोन्ही आमचे सोशल मीडियाचे हँडल सुद्धा फॉलो करा. बेल आयकॉनवर बटन दाबा म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. खूप धन्यवाद. नमस्कार.